हवेली तालुका भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष सन्माननीय पंकज गोपीचंद मोडक आणि माऊली कृपा पतसंस्थेचे माजी चेअरमन पैलवान महेश संपत मोडक आपल्याला विनंती आहे इकडे यायचे.
शेवटचे तीस सेकंद.
दोहबी डाव्याचा प्रयत्न, चार गुण, दोन गुण, सॉरी.
आखाडा क्रमांक दोन वरती कुस्ती झाल्यानंतर रोटावेटर फिरायचंय.
एन एस कुस्ती कोच सन्माननीय अनिलजी कांबळे यांचा सन्मान होतोय. हा सन्मान देण्यासाठी रोशनजी गायकवाड आपणास विनंती, आपण व्यासपीठावर यायचंय.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शिवम सप चला रोटावेटर वाले.
होतोय.
पुढचे पैलवान तयारीला लागा.
भूगावचे उपसरपंच सन्माननीय स्वस्तिकजी चोंदे पाहुण्यांचा सन्मान होतोय, आपण व्यासपीठावर यायचंय.
ते सातारा, सोमेश्वर गरुड सोलापूर तयार राहायचंय.
पुढचे पैलवान तयार रहा. वेळ भरपूर कमी आहे.
पैलवान पायातल्या पट्ट्या सोडून जे कुस्ती झालेली आहे ते पैलवान
बाहेर फिरवा बाहेर.
तयार राहायचंय. तेज सातारा लाल पट्टीमध्ये, सोमेश्वर गरुड सोलापूर निळ्या पट्टीमध्ये, खलीद मुल्ला सातारा लाल पट्टी.